नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज अठरा जून दोन हजार पंचवीस. तर आजपासून कोणकोणत्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे, कशा पद्धतीचा पाऊस असणार आहे आणि शेतकरी बांधवांसाठी आपले हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी जो काही हवामान अंदाज व्यक्त केलेला आहे तर त्याचीच अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज अठरा जून दोन हजार पंचवीस असून राज्यात सध्या जे काही वारे वाहत आहे तर हे वारे चोवीस तारखेपर्यंत वाह वाहत असणार आहे आणि पंचवीस जून रोजी हे वारे बंद होणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आज अठरा जून, एकोणावीस जून आणि वीस जून दरम्यान जळगाव असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, परभणी, जालना, बीड या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस खूप मोठाही नसेल, परंतु भाग बदलत सरी पडतील असा हवामान अंदाज पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलेले आहेत त्यांना थोडंसं जीवनदान मिळेल. विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल आणि मराठवाड्यात दोन तीन दिवस सरींचा पाऊस राहील, परंतु तो सर्वदूर नसेल, म्हणजे ठिकठिकाणी हा पाऊस पडणार आहे. तर यामध्ये विदर्भ, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता वीस जून ते चोवीस जून दरम्यानमध्ये राज्यात हवामान कसं असणार आहे तर ते कोरडं हवामान असणार आहे आणि त्या ठिकाणी वारं देखील जास्त असणार आहे. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणामुळे तुरळक पाऊस होऊ शकतो. मात्र पंचवीस जून नंतर राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होईल. यामध्ये पंचवीस जून, सव्वीस जून आणि सत्तावीस जून रोजी पावसाचा जोर हा वाढत राहणार आहे किंवा वाढत जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तीस जून ते दोन जुलै रो दरम्यानमध्ये राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिलेल्या आहेत तर त्या काळामध्ये शेतकरी बांधवांच्या पेरण्या नक्कीच होतील. यानंतरही काही शेतकरी बांधव पेरणीपासून वंचित राहिल्यास दहा जुलै ते पंधरा जुलै दरम्यानमध्ये पुन्हा पाऊस येणार आहे, तेव्हा उर्वरित पेरण्या शेतकरी बांधवांच्या पूर्ण होतील. त्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सध्या खूप मोठा पाऊस नसला तरी अठ्ठावीस जून आणि एकोणतीस जून रोजी थोडा पाऊस अपेक्षित आहे, अशीही माहिती पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर शेतकऱ्यांना पेरणीसाठी मोलाचा सल्ला या ठिकाणी पंजाबराव डख साहेब यांनी दिलेला आहे, तर ते काय म्हणतात तेही जाणून घेऊया. तर पेरणीबाबत सल्ला देताना पंजाबराव डख साहेब म्हणाले की ज्यांच्या शेतात ओल असेल त्यांनी स्वतःच्या निर्णयाने पेरणी करावी, पेरणीची घाई करू नये. जर जमीन कोरडी असेल तर पेरणी करू नका. म्हणजे तुम्ही तुमची जमिनीची पात्रता ओळखायची आहे, तुमच्या जमिनीमध्ये पेरणी करण्यायोग्य तुमची जमीन आहे का, म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये पाऊस एवढा पडलेला आहे का की तुम्ही तुमच्या जमिनीची पेरणी करू शकता, हा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्यायचा आहे.
जर तुमच्या जमिनी कोरड्या असतील तर तुम्ही पेरणी करायची नाहीये. आटपाडी आणि जत तालुक्याच्या परिसरामध्ये पंचवीस जून ते दोन जुलै दरम्यानमध्ये पाऊस होईल, पण तो जास्त नसेल. वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास पंजाबराव डख साहेब हे तात्काळ माहिती आपल्याला देत असतात. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून आपल्याला जो काही हवामानामध्ये बदल होईल तर तो सांगण्यात येत असतो किंवा सूचित करण्यात येत असतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं तात्पर्य एवढंच होतं की शेतकरी बांधवांनी पेरणी नक्की केव्हा करायची. ज्या शेतकरी बांधवांना पेरणी करायची आहे तर त्यांनी हवामान अभ्यास अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्हाला पेरणी करायची असेल तर यामध्ये त्यांनी मोलाचा सल्ला दिलेला आहे, तो म्हणजे तुम्ही तुमची पेरणी ही तुमच्या मते करायची आहे, म्हणजे तुमच्या जमिनीचा अभ्यास तुम्ही करायचा आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शेतीमध्ये पाऊस किती प्रमाणात पडला आहे. जर तुमच्या शेतीमध्ये पाऊस जास्त पडलेला असेल, म्हणजे तुमची ओली खोलवरती गेलेली असेल तर तुम्ही तुमच्या स्वमताने पेरणी करू शकता. अन्यथा जर तुमच्याकडे पाऊस कमी झालेला असेल, जमीन कोरड्या असतील, म्हणजे वरती तुमची जमीन ओली जरी दिसत असेल तरी खाली जर ओल तुमची कोरडी असेल तर तुम्ही पेरणी करण्यासाठी थांबायचं आहे, कारण पुढील येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे आणि त्या पावसावरती तुम्ही तुमच्या शेताची पेरणी करू शकता. असा निर्णय शेतकरी बांधवांसाठी असा मोलाचा सल्ला पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, तुम्ही स्वतः ठरवायचं आहे की तुम्हाला तुमच्या शेतामध्ये पेरणी करायची आहे की नाही. परंतु ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेली आहे तर त्या शेतकरी बांधवांना इथून पुढे म्हणजे अठरा जून ते चोवीस जून या कालावधीमध्ये थोडासा भाग बदलत थोडासा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेली आहे त्या शेतकरी बांधवांच्या पिकांना थोडंसं जीवनदान मिळणार असल्याची माहिती सुद्धा पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.